नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि आमचे येणारे व्हिडिओज बघत राहा. तर मी अर्चना सावंत आज तुम्हा सगळ्यांना घेऊन चाललेली आहे माझगावच्या आई गावदेवी पालखी सोहळ्याला दोन हजार चोवीसच्या. तुम्ही आधी तो जल आधीच्या व्हिडिओमध्ये तो जल्लोष वगैरे सगळं पाहिलंच असेल स्टार्टिंगला. तर येस, ती तेवढीच मोठी पालखी असते आई गावदेवीची माझगावला. तर ॲक्च्युली प्रथमेश माझगावचा आहे, म्हणजे तो तिथे जन्मला आणि मोठाही तिथेच झाला आहे, त्यामुळे त्याला तर खूप क्रेज आहे तिकडे जाण्याचा, इवन माझ्या पूर्ण सासरच्यांना. तर तो म्हणाला की चल आपण पण जा. मी ह्या आधीसुद्धा गेलेली आहेच तिथे, खूप मोठीच असते ती पालखी, नो डाऊट. तर चला आता मी तुम्हाला पण दाखवते. तो पण म्हणाला जाऊया. आम्ही खूप उन्हात निघालेलो ॲक्च्युली दुपारी, तर खूप ऊन होतं. मी केस वगैरे सगळे वरती मस्तपैकी टाय केलेले, साडी घालावी लागली, नेसावी लागलेली, कारण मी पालखीला चाललेली आणि तिथे ओटी वगैरे भरायची असते, त्यामुळे मी साडी नेसून चाललेली. त्यानंतर इथे आम्ही डॉकयार्ड रोडला उतरलो आणि असे चाललेलो. तर ॲक्च्युली डॉकयार्ड रोडच्या स्टेशनला म्हणजे प्लॅटफॉर्मवरून सुद्धा ते मंदिर दिसतं. तर ही ट्रेन गेल्यावर मी तुम्हाला ते मंदिर दाखवते. हे बघा, हे आहे ते श्री चतुर्भुज गावदेवी वैकुंठ माता मंदिर. मी हे मंदिर प्रत्यक्ष पाहिलेलं नाही आहे, पण मी ऐकलं आहे की ते मंदिरसुद्धा खूप सुंदर आहे, डोंगरावर आहे ते. मी वेळ मिळाला मला कधी तर मी नक्की जाणारसुद्धा आहे. त्यानंतर इत जसं मी म्हणाला, आम्ही दुपारचे निघालो, खूप ऊन होतं, प्रचंड ऊन, अक्षरशः पूर्ण शरीर घामाने अक्षरशः पाणी पाणी झालेलं. मग म्हटलं की चला आता काहीतरी थंड पिऊया आणि मग पुढे आपल्या वाटचालीला जाऊया. आणि ती पालखी पूर्ण माझगावमधून फिरत असते. तर हे बघा, पहिले तर इथे आम्ही मस्तपैकी स्वतःचं शरीर थंड केलं. प्रथमेशने लिंबूचा काहीतरी लिमका काहीतरी घेतलेलं आणि मी ॲज युजल माझा फेवरेट पेरूचा ज्यूस घेतला. त्यानंतर ती पालखी पूर्ण माझगावमध्ये फिरत असते. तर ॲक्च्युली आम्हाला माहीत नव्हतं आता कुठे आहे. तर प्रथमेशने त्याच्या बहीण भावांना, म्हणजे त्याची पूर्ण फॅमिली तशी माझगावमध्येच राहते, तर त्याच्या बहीण भावांना विचारून विचारून आम्हाला कळलं की पालखी कुठे थांबली आहे. तर ती डॉकयार्ड रोडच्या थोडंसंच बाजूला त्या चौकात पालखी आलेली होती. तर प्रथमेश म्हणाला की इकडे तिकडे जाण्यापेक्षा पहिले आपण पालखीचंच दर्शन घेऊया, कारण त्यानंतर आम्हाला भरपूर कामंसुद्धा होती. एकतर सी एस टीला जायचं होतं, प्रथमेशच्या काकांच्या घरी जायचं होतं, मामाच्या घरीसुद्धा जायचं होतं. पण प्रथमेश म्हणाला जर पालखी इथे जवळच आहे तर पहिले पालखीचं दर्शन घेऊ, म्हणून मग आम्ही पालखीचं दर्शन घेतलं पहिले. ती बघा पालखी आता तुमच्या डोळ्यासमोरून गेली, खूप मोठी पालखी असते, तुम्ही गर्दी बघू शकता, लांब लांबपासून लोकं तिथे येतात आणि खूप सुंदर असं असतं ते दर्शन घेतल्यानंतरच एक ना असं वेगळंच प्रसन्न वाटतं, म्हणजे त्या एरियात जातानाच खूप असं प्रसन्न वाटतं. हे बघा, तर आता मी तिथे ओटी भरण्यासाठी गेलेली आहे. ॲक्च्युली तिथे खूप मोठी लाईन लागलेली होती, वरून सगळे गुलाल उडवत होते आणि एक प्रसन्न असं चैतन्य वातावरण तिथे निर्माण झालेलं होतं. खूप खूप मजा आली. म्हणजे ते बघण्यातच आणि ते अनुभवण्यात, ॲक्च्युली बघण्यापेक्षा ते अनुभवण्यात खूप मजा येते. मी आत्तापर्यंत पाहिलेलं, याच्या आदल्या वर्षी मी गेलेली आणि मी आता हे सेकंड इयर जाते, पण लास्ट इयरपेक्षा ह्या इयरला जास्त मजा येते मला. सो ते दरवर्षी मजा येत जाते येत जाते तशा टाईपचं आहे. तर ते बघा तिथे आता आम्ही लाईन लावून उभे आहोत, म्हणजे ह्याच्यासाठी ओटी भरण्यासाठी. आणि मी प्रथमेशला सांगते की थोडं जवळ ये, म्हणजे तुला तिथे देवी ती जी पालखीमध्ये देवी ठेवली त्याचं दर्शनसुद्धा छान दिसेल आणि आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीलासुद्धा दाखवू शकतो की कशी असते. जर माझ्या सबस्क्रायबर्सपैकी म्हणजे जे बघणारे आहेत त्याच्यातले कोणी माझगावचे किंवा ह्या पालखीशी माहिती असेल त्यांना ह्या पालखीचं, तर ते स्वतःसुद्धा अनुभवू शकतात की ती किती अवाढव्य आणि किती मोठी पालखी असते ते. चला तर हे बघा तिथे माझा नंबर आलेला आहे. तर तिथे ओटी भरताना एक प्रथा असते त्यांची, त्याच्यात ओटी ठेवायची तिथे जी पालखी आहे आणि त्या पालखीच्या खालून बाहेर यायचं थोडंसं पायावर असं चालून. तर त्या ठिकाणी माझी अशी ओटी भरून झालेली आणि मी पालखीच्या बाहेर आली. त्यानंतर मी दुसऱ्या साईडने बाहेर येऊन जिथे प्रथमेश उभा होता त्याला सांगितलं की ठीक आहे आता माझं झालं आहे, आता तू जा पाया पडायला. आणि मग इथून बघा आता तो तुम्हाला जाताना दिसेल. तर इथून आता माझं पाया पडून झालेलं होतं आणि आता प्रथमेश पुढे जातो आहे पाया पडण्यासाठी. ॲक्च्युली पहिले सगळ्या बायकांना ते लोक ओटी भरायला देतात, म्हणजे ओटी भरून बायकांचं झालं की मग प्रथम म्हणजे पुरुषांना तिथे पाया पडायला देतात. तर अजून मी प्रथमेशला तर पुढे पाठवलेलं, पण अजून त्या बायकांची ओटी पण झाली नव्हती, कारण तिथे ना पूर्ण सोसायटीच्या सोसायट्या रांगा लावून उभ्या असतात बायका. तर ॲक्च्युली मी स्टार्टिंगलाच होते, त्यामुळे माझा नंबर पटकन लागला आणि मागे खूप बायकांची लाईन होती. तर आता ह्या सगळ्यांची बायक ह्या सगळ्या बायकांची लाईन झाली की मुलांना आणि पुरुषांना तिथे नंबर मिळेल. तर हे बघा आता ऑलमोस्ट थोडूशाच बायका राहिल्यात. त्यानंतर मग प्रथमेशला पाया पडायला मिळेल. आणि जसं बायका पाया पडतात तसं सेम पुरुषांनीसुद्धा पडायचं असतं. पाया पडायचं आणि पालखीच्या खाली जाऊन दुसऱ्या साईडने बाहेर यायचं. गर्दी तर खूप होतीच. त्यानंतर आमच्या दोघांचंसुद्धा म्हणजे प्रथमेशचं दर्शन घेतो आणि तुम्ही राईट साईडला बघू शकता कशी लोकं बिल्डिंगवर उभे राहून राहून गुलाल उडवतात, कारण अतिप्रचंड गर्दी असल्यामुळे गुलाल खालून उडवून तो सगळ्यांपर्यंत पोचणं शक्यच नाही आहे. त्यामुळे ती मुलं वर चढून चढून, ॲक्च्युली त्यांना सिक्युरिटी सेफ्टी तेवढी दिलेली होती, खालून त्यांना पकडलेलं होतं सुंदर. सो इथे आमच्या दोघांचंसुद्धा दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या कामाला निघून गेलो. कामाला म्हणजे जसं की मी आधी सांगितलं, मला आमच्या दादाच्या घरी जायचं होतं, दादा काकांच्या घरी जायचं होतं, त्यानंतर मामाच्या घरी जायचं होतं, मग सी एस टीला पण थोडी कामं होती. सो ती सगळी कामं झाली. इथे मी झूम केलं आहे थोडं तुम्हाला पालखी दिसण्याचा प्रयत्न करण्यासाठी, पण ते नाहीच होत आहे, तर थोडं तुम्ही ॲडजस्ट करा, समजून घ्या. जर तुम्हाला जमलं तर नेक्स्ट इयर तुम्ही पण नक्की जावा.
खूपच सुंदर आणि अप्रतिम पालखी असते ती. मी तरी ठरवलं आहे की मला जर दरवर्षी जमलं तर मी दरवर्षी जाणारच. आणि त्यानंतर इथे सुंदर असं दर्शन झालं आमच्या दोघांचं. आता आम्ही निघालेलो आहोत. आणि इथे बघू शकता तुम्ही C S T station. Actually मीच खूप वर्षानंतर सी एस टी स्टेशनला आलेली, कारण जॉब चेंज, लग्न या सगळ्यानंतर मला पुन्हा सी एस टी स्टेशनला येताच आलं नव्हतं. खूप वर्षानंतर ते सगळं बघून जुन्या आठवणी आठवल्या आणि खूप खूप सुंदर असं वाटलं. तो दिवसच पूर्ण माझा एकदम छान दिवस, प्रसन्न दिवस यात आपण काउंट करू शकतो. सकाळी ती देवीची पालखी, त्यानंतर आता सी एस टी स्टेशन, जुन्या आठवणी, सो सगळंच खूप छान होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you, bye.